Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये रविवारी 21 जानेवारी रोजी हेदली या गावामध्ये राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धा पार पडली. या स्पर्धेदरम्यान झालेल्या दुर्घटनेमध्ये एका चिमुरडीसह चौघे जण गंभीर जखमी झाले होते. यावेळी अत्यंत धाडसाने खेड पोलीस ठाण्यातील कर्तव्यावर असणारे संपत गीते या पोलीस हवालदारांनी आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी न करता त्या चिमुरडीला बैलगाडा शर्यतीच्या मैदानात धावत जाऊन तिला खांद्यावर पळत उपचारासाठी वाहनापर्यंत नेऊन मदत केली. या पोलीस हवालदार संपत गीते यांच्या धाडसाप्रती खेडचे माजी नगराध्यक्ष तसेच मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर व लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. या त्यांच्या धाडसाप्रती अभिमान व्यक्त केला. या प्रसंगी खेड शहरातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. विशेष म्हणजे श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या दरम्यान खेडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये धाडसी हवालदार संपत गीते यांचा सन्मान करण्यात आला.